तुम्हाला संदेशजी पारकर यांना निवडून आणायचं आहे, एवढं मात्र खरं. हात वर करून एकदा सगळ्यांनी सांगायचं आहे, बरोबर आहे ना मी बोलतोय ते? संदेशजी पारकर निवडून आले पाहिजे म्हणजे आले पाहिजे. त्याच्यामध्ये एक रुपयाची तडजोड कुठे होणार नाही. जो कोण दगा देईल त्याचा बंदोबस्त जागेवर तुम्हीच कराल, बरोबर की नाही? आणि गरज पडली तर मला बोलवाल बंदोबस्त करायला.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
हा जोश नाही, एकच घोषणा ते बस झाली. तू पाणी पी, पण उद्यापासून कामाला लाग. फक्त पाणीच पी, उद्यापासून कामाला लाग. हे इथे आगे बढो, नंतर पुढे गेलं तर मागे बघून तू दिसला पाहिजे.
Hello Sindhudurgला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.